नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत पुणे येथील यशदा या कॅम्पसमध्ये. शेखर गायकवाड सर हे अतिरिक्त महासंचालक म्हणून इथं पदावर आहेत आणि आज त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की आपल्याला जर स्पर्धा परीक्षेच्या मुलाखती वगैरे द्यायच्या असतील तर त्या संदर्भामध्ये आपल्याला काय काय फेस करावं लागेल आणि सरांचा एवढा मोठा खूप अनुभव आहे तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, आपला परिचय द्या.
मी शेखर गायकवाड. मी गेली सदोतीस वर्ष प्रशासनामध्ये होतो आणि आता अतिरिक्त महासंचालक म्हणून यशदा येथे कार्यरत आहे. माझा विद्यार्थ्यांशी गेली अनेक वर्ष संपर्क आहे. किंबहुना गेल्या पंधरा वर्षात मला वाटते मी पाच एक लाख विद्यार्थ्यांच्या समोर वेगवेगळ्या निमित्ताने, कार्यक्रमाच्या निमित्ताने गेलो आहे. मी मुद्दामहून मरा महाराष्ट्रातल्या ग्रामीण विद्यार्थ्यांबरोबर फार संवेदनशीलतेने काम केलं आणि त्यातनं मला जे जाणवलं आहे त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत.
नक्कीच.
मुख्यतः मुलाखतीच्या बाबतीमध्ये जी तयारी पाहिजे नव्या पिढीमध्ये ती फार कमी आहे असं मला स्वतःला जाणवलं. पाचही वर्ष गेली मी एम पी एस सीच्या मुख्य पॅनलवर अंतिम मुलाखतीला होतो आणि याच्यातून मला जे लक्षात आलं ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांबद्दल जी मेहनत करायला पाहिजे ती कमी पडते असं मला वाटते. विशेषतः मुलाखतीच्या बाबतीमध्ये एम पी एस सी जाहिरातीमध्ये लिहितं की हे तुमच्या व्यक्तिमत्वाची चाचणी आहे, तुम्हाला जनरल नॉलेजची माहिती पाहिजे, चालू घडामोडींची माहिती पाहिजे आणि तुमचं व्यक्तिमत्व किती प्रबळ आहे आणि किती व्हर्सेटाईल आहे याची माहिती तुमच्या मुलाखतीच्या द्वारे तुम्ही देत असता.
बरोबर, बरोबर.
एक विद्यार्थी की जो शेतकऱ्याचा मुलगा होता त्याला मी एक साधा प्रश्न विचारला की वडील काय करतात?
बरोबर,
त्याने उत्तर दिलं माझे वडील शेती करतात. किती शेती आहे? आपोआपच म्हणजे नैसर्गिकरित्या दुसरा प्रश्न काय आहे तर तुम्हाला शेती किती आहे?
बरोबर.
मग त्याने उत्तर दिलं पाच एकर जमीन आहे. आता जमिनीमध्ये कोणती पिकं आहे? मग काय उत्तर द्यावं ते फार आश्चर्यकारक आहे. तो म्हणतो मी गेले आठ महिने सदाशिव पेठेतनं गावीच गेलेलो नाही.
अरे बाप,
आता हे जे उत्तर आहे भयानक आहे. म्हणजे माझ्या दृष्टीने शेतकऱ्याच्या मुलांनी असं सांगणं की मी गावी गेलो नाही म्हणून मला शेतात कोणती पिकं आहे सांगता येत नाही.
माहिती नाही.
एक साधी गोष्ट होती की हा मुलगा मुलाखतीला मी आता चाललोय, माझं सिलेक्शन झालं, तर हे हा याच्यातनं मला सांगायचं उदाहरण एकच आहे की आजूबाजूच्या परिस्थितीबद्दल जिज्ञासा किती आहे मुलांमध्ये आणि ही जिज्ञासा ज्यांची कमी पडते त्याची मुलाखत चांगली होत नाही. म्हणून मी मुद्दाम याचं एक पुस्तक केलं छोटेखानी की मुलाखतीची पैलू या नावाने ते प्रसिद्ध केलं आपण. आणि या पुस्तकामध्ये मी लिहिलं आहे की किमान मुलाखतीला जायचं तर तुमच्या तीनशे पानापेक्षा जास्त पानांच्या नोट्स तयार पाहिजे.
हे पुस्तक.
आता दोन ओळीच्या आधारे मी तीनशे पानं कशाबद्दल लिहायची असा मुलांना नेहमी प्रश्न पडतो. पण मी जर तुम्हाला सांगितलं तर ही माहिती संकलित करायला तुम्हाला दोन वर्ष लागू शकतील, एवढं जास्त माहिती तुम्ही अभ्यासली पाहिजे तर तुमची मुलाखत चांगली होईल.
बरोबर.
उदाहरणार्थ एका मुलाला विचारलं, तू ज्या गावात राहतो तो लहानाचा लहानपणापासून आता पंचवीस वर्ष तू गावात होता, तर तुझ्या गावात कोणत्या कोणत्या जाती जमातीचे लोक राहतात? आता या मल यावरही त्याला एक किंवा दोन नावं सांगताय. हे फार आश्चर्यकारक आहे की ग्रामीण भागात मुलगा राहतो आणि स्वतःच्या गावातल्या किती जातीची माणसं राहतात हे साधं नावं सांगता येत नसणं म्हणजे याचा आहे की स्वकेंद्रित ही नवी पिढी कशी तयार होत चालली आहे याचं हे लक्षण आहे. गावाचं वार्षिक उत्पन्न किती आहे त्याला सांगता येत नाही, जनगणनेमध्ये लोकसंख्या किती झाली हे सांगता येत नाही, गावाच्या भोवती पन्नास किलोमीटर मध्ये कुठली पर्यटन स्थळं प्रसिद्ध आहे ते त्याला सांगता येत नाही. त्याला एकदम दोन हजार मैलावरचे काहीतरी आठवतंय, पण आजूबाजूच्या गावातलं कोणतं देऊळ, गावा गावात देवळं किती असं एका मुलाला मी प्रश्न विचारला तर हार्डली मला वाटतंय दहा पैकी दोन सुद्धा माणसाला हे सांगता येत नाही अमुक गल्लीत हे देऊळ आहे, अमुक गल्लीत हे देऊळ आहे, कारण स्वतःच्या गावातच तो कधी फिरलेला नाही.
कुठेतरी निरीक्षण कमी पडतंय.
प्रचंड निरीक्षण कमी पडतंय, जिज्ञासा कमी पडते आणि आपुलकी वाटत नाहीये आपल्या गावाबद्दल, आपल्या तालुक्याबद्दल मला आठवत नाही. म्हणून मी असं म्हटलंय की तुमच्या बायोडेटामधल्या प्रत्येक शब्दाला सात आठ प्रश्न विचारा. म्हणजे तुमचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव, गावाचं नाव, बरोबर आहे, गावाचं शाळा, गावातली शाळा, तिचं ब्रीदवाक्य, त्याचा संस्थापक, या प्रत्येक प्रश्नाला ऐतिहासिक महत्व काय, सामाजिक महत्व काय, भौगोलिक महत्व काय, बरोबर आहे ना, आणि व्याकरणाच्या दृष्टीने महत्व काय, आर्थिक दृष्ट्या महत्व काय, सामाजिक दृष्ट्या महत्व काय आणि इतर प्रकारचं महत्व काय, असे एक सहा सात प्रश्न तुम्ही विचारले की तुम्हाला कळेल की गावाला पण ऐतिहासिक महत्व आहे. कधीतरी शिवाजी महाराजांच्या काळात आमच्या गावातले दोन माणसं लढाईला गेले होते. त्याचबरोबर असं पण त्याला सांगता यायला पाहिजे की पेशवाई पानिपतला गेलेलं सैन्य हे आमच्या गावातून गेलं होतं. म्हणजे माझं गाव हे जगाच्या नकाशाच्या दृष्टीने कुठे आहे, आहे की नाही? गॅझेटियर मी कधी बघितलंय का? माझ्या जिल्ह्याचं गॅझेटियर मध्ये काय वैशिष्ट्य आहे, कुठली पिकं होतात, कोणत्या भागात होतात, याबद्दल मला स्वतःला असं वाटतं विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड अभ्यास कमी पडतो. विशेषतः रेडीमेड गाईडमध्ये स्वतःच्या गावाबद्दल काहीच मिळणार नाही.
त्यामुळे गाईड वाचून अभ्यास करणाऱ्या मुलांना हे मोठा प्रश्न आहे. त्यांनी गावातल्या म्हाताऱ्या माणसांकडे बसून अर्धा अर्धा तास चर्चा केली पाहिजे. आपल्या गावात पूर्वी किती विहीर होत्या, सगळ्यात मोठी जमीन कोणाची होती, आज याबद्दल माणसाला जिज्ञासाच नाही वाटली तर मुलाखत चांगली होणार नाही.
अगदी बरोबर.
त्याच्याबरोबर दुसरा महत्वाचा पैलू असा आहे की भाषा चांगली नाही, कारण भाषेवर कामच केलेलं नाही. प्रॅक्टिकली ऑब्जेक्टिव्ह टाईप परीक्षा आल्यानंतर मुलांचं लिहिणं बंद झालं आहे. म्हणजे मी एका मुलाला असा कोरा कोरा कागद लिहिला दिला आणि त्याला म्हटलं मी पासपोर्टसाठी अर्ज करायचा आहे, तर तू स्वतःच्या मनाने मराठीत लिही. तो म्हणतो मी कोरोनामध्ये लिहायचं सर, माझी सवय मोडली. तो मला दोन ओळी ज्याला लिहिता येत नाही तर या माणसाला ह्याचं करायचं काय, असा प्रश्न आहे.
किती अवघड आहे.
तिसरा एक महत्वाचा पैलू आहे जो अनालिटिकल प्रश्न, म्हणजे विशेषतः विश्लेषणात्मक प्रश्नांबद्दल विद्यार्थ्यांना भूमिका घेता येत नाही. त्याचं कारण असं आहे, संपूर्ण मराठवाडामध्ये आपल्याला दिसतं आता की त्यातली मुलं बिचारी झपाट्याने इकडे अभ्यास करत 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 सिलेक्शनच्या जेव्हा स्टेजला येतात तेव्हा त्यांचा स्वतःच्या घरामध्ये एक राजकीय वातावरण आहे आणि त्या राजकीय विचाराच्या पलीकडे जाऊन तो निरपेक्ष भावनेने ह्या व्यवस्थेकडे बघत नाही. कारण कदाचित त्याच्या वडिलांचा एक पक्ष असेल, मग त्याने गावात एक भूमिका घेतलेली आहे. ही मुलाखतीमध्ये डायरेक्ट दिसते, म्हणजे तुमचा प्रश्न विचारल्या विचारला दिसतंय की अपंग मुलगी जर तुमच्या ऑफिसमध्ये असेल तर तिच्यासाठी तुम्ही कोणत्या सोयी निर्माण करू शकता, असा एक प्रश्न एका मुलाला विचारला. तर तो पहिले काही सेकंद तर थांबला, एकदम त्याच्या डोक्यात आलं नाही काय करायला पाहिजे. पण दुसऱ्या मिनिटाला त्यांनी जे उत्तर दिलं ते फार शॉकिंग आहे. तर तिला जर नोकरी पाहिजे आहे आणि तिला अपंग म्हणून नोकरी मिळाली आहे तर तिने दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर सुद्धा तिचे काम करायची तयारी पाहिजे, असं त्यांनी उत्तर दिलं. आता राज्यघटनेला अपेक्षित काय आहे की उपेक्षित माणसाबद्दल तुम्ही तुम्ही करुणेची आणि सहानुभूतीची भावना ठेवता का नाही? आणि असा माणूस आम्हाला नोकरीत नको ना, की जो माणूस असं जर विचार करत असेल का तिला काय पगार कमी आहे का, मग तिने पण तीन पायऱ्या तीन मजले चढून जावं अपंग व्यक्तीने. म्हणजे आम्ही जे घटनेमध्ये लिहिलं आहे ते बेसिक घटना नुसती पाठांतर करून करायचं काय घटना, म्हणून हा घटनेचा खरा अर्थ ह्या मुलांना समजला की नाही हे फार महत्वाचं मला असं वाटतं की एमपीएससी मध्ये काय बघतोय आपण की या समाजाबद्दल त्याचा किती व्यापक दृष्टिकोन आहे. छोट्या छोट्या प्रश्नाकडे तो सहानुभूतीने बघतो का नाही बघत. तिसरा एक मुद्दा मुद्दा मी तुम्हाला एका उदाहरणातूनच सांगणार आहे. एक मुलगा नऊ वर्ष अटेम्प्ट देतो आहे आणि इथल्या पेठेमध्ये अभ्यास करतोय. आम्ही त्याला विचारलं, गेल्या नऊ वर्षात तुझं सिलेक्शन झालं नाही, आता तुझं वय एक्केचाळीस झालं, हा शेवटचा अटेम्प्ट आहे तुझा, समजा तुझं यावर्षी सिलेक्शन नाही झालं तर काय होईल? आणि मला माहीत नाही, परंतु ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी तीन वेळा, या वर्षी मी नक्की सिलेक्ट होणार. मी म्हटलं, तू अर्धा टक्के अशी शक्यता धर की तुझं सिलेक्शन झालं नाही तर काय करशील? तर तो म्हणतो, नाही नाही, यावेळी मी सिलेक्टच होणार. तिसऱ्यांदा त्याला विचारलं, मग चौथ्यांदा मी एक वाक्य त्याला म्हणलो, आईवडिलांच्या पैशावर वयाच्या पस्तीस चाळीसी पर्यंत शिकायची जगात कुठल्याच देशात नसलेली पद्धत भारतात पडली आहे. आता तू मला सांग, वडील तुला दर महिन्याला किती पैसे पाठवतात? मग तो म्हणला, मला साडेसात हजार रुपये मला वडील पाठवतात, असं गेले नऊ वर्ष पाठवत आहे. आणि हे केवढं भयानक आहे. हे जगात इकडे युरोप सारख्या प्रगत देशात म्हणतात बारावी नंतर कुठेतरी पार्ट टाइम काम करतायत मुलं, मग शिकायचा प्रयत्न करतायत. इथं उलट आहे, आई वडील पैसे पाठवते ते बिचारे पोटाला चिमटा घेऊन, आणि हा मुलगा पर्यायाचा विचार करायला तयार नाही. याच्यातनं काय दिसलं त्याच्या उत्तरातनं, असा ॲडॅमेंट माणूस आम्हाला प्रशासनात नको. आम्ही मुद्दाम त्याला दोन मार्क कमी दिले, हे मी तुम्हाला सांगायला हरकत नाही की असा माणूस जो माणूस आयुष्यामध्ये स्वतःचाच हेका खरा करेल, तो हा गरीब मुलाला जरा जातीचा दाखला द्यायची वेळ आली आणि तो अर्धा तास लेट आला ऑफिसमध्ये, तर हा माणूस देणार नाही. तो म्हणतो नियम म्हणजे नियम, तीन नंतर आम्ही देणार नाही, आता उद्या ये, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
अशी माणसं आम्हाला नको प्रशासनामध्ये. याचं एवढी मॅच्युरिटी मुलाखत घेणाऱ्या लोकांच्या मध्ये असते, याची पण जाणीव विद्यार्थ्यांना असत नाही. त्यामुळे मला असं वाटतं फार मॅसिव्ह तयारी करून विद्यार्थ्यांनी कुठे पण मुलाखतीला गेलं पाहिजे. आणि मुलाखतीच्या पैलूबद्दल असं तासन तास मला बोलता येईल, परंतु या निमित्ताने मी एक सांगणार आहे की स्वतःला समर्थ करण्यामध्ये आपण असमर्थ ठरत आहोत. मी इतर हाही प्रश्न अनेक विद्यार्थ्यांना विचारला की बाहेर मुलाखतीला चाळीस मुलं आज आहेत आणि असे दोन महिने इंटरव्ह्यू चालणार आहे, म्हणजे तुझा चारशे मुलांची तुझी स्पर्धा आहे, असे कोणते क्वाल असे कोणते गुण तुझ्यामध्ये आहे की तुला निवडलं पाहिजे आणि बाकीच्यांना नाकारलं पाहिजे? तर मुलं काय वाटेल ते उत्तर देत आहे, पण असं सांगत नाही की माझ्यामध्ये जाणीवपूर्वक मी कष्टांचं कष्ट करायची माझी तयारी आहे, मला किती पण श्रम पडले तरी मी मेहनत करायची माझी तयारी आहे, बरोबर आहे, मी इतरांना बरोबर घेऊन काम करणार आहे मी. आणि हेच सगळी मॅनेजमेंटची तत्व आहे. म्हणजे जगातल्या मॅनेजमेंट स्कूलमध्ये काय शिकवतात, फॅमिलीसारखं तुम्ही ऑफिस चालवलं पाहिजे, बरोबर आहे ना? तुम्ही पॉवर, सत्ता याचा वापर गरिबांसाठी करता की नाही करता, याचं रिफ्लेक्शन म्हणजे मुलाखत आहे.
बरोबर. येस.
त्यामुळे एका मुलीला विचारलं की तू एम ए हिंदी का केलं? हा प्रश्न मी नाशिकला एकदा एका विद्यार्थिनीला विचारला. तो की याच्यासाठी विचारला की ती निफाडसारख्या ग्रामीण तालुक्यामध्ये सोळा किलोमीटर सायकलवर वर येऊन एम ए हिंदी करत होती. मी तिला वाटलं मला की बाबा शेतकऱ्याची मुलगी आहे, एवढा लांब कष्ट करून येते, पण तिने हिंदी विषय का निवडला असेल? तर मला जे उत्तर मिळालं ते पहिल्यांदा तिने काय उत्तर दिलं, माझी मैत्रीण हिंदीला गेली मग मी हिंदीला गेली. म्हणजे नदीवर जातो का नाही असं वाटतंय मुलांना, असं कसं चालतंय? मग मी म्हटलं हे उत्तर खरं नाही, तू खरं उत्तर सांग. आणि तेवढा एकच प्रश्न म्हणजेच तुझी मुलाखत आहे. मग तिने तिसऱ्यांदा मला खरं उत्तर सांगितलं आणि ते उत्तर असं होतं की मला माझ्या महाविद्यालयातल्या एका टीचरने कोपऱ्यामध्ये घेऊन एकटीच्या कानात असं सांगितलं की आपल्या संस्थेतले हिंदीचे टीचर दोन वर्षांनी रिटायर होणार आहे. म्हणजे मुलगी आहे बारावीला, टीचर रिटायर होणार दोन वर्षांनी, ती एम ए हिंदी होणार पाच वर्षांनी, तोपर्यंत संस्था ह्याच्यासाठी जागा शिल्लक ठेवणार आणि याच्यावर मुलं विश्वास ठेवतात.
ठेवणार
हे केवढं आश्चर्य आश्चर्यकारक आहे. म्हणजे कुणालाही विश्वास बसणार नाही अशा पद्धतीने मुलं जे करिअर निवडतात ते फार चिंताजनक आहे. स्वतःच्या मध्ये कुठलेच गुणाचे वाढ न करता, की काल मला इंग्रजीचे शंभर शब्द माहिती होते, मी आज पहाटे उठलो, आठ शब्द पाठ केले, मी आठ शब्दांनी आज समृद्ध झालो, मला आता एकशे आठ शब्द माहिती आहे. असं स्वतःच्या पुढे जाण्याची शर्यत आहे. हे मुलांना कधी कळेल मला माहित नाही. शेजारच्या मुलाला पुस्तक न देणे आणि त्याला गपचूप त्याला अंधारात ठेवून फॉर्म भरणे याच्यामुळे माणूस मोठा होतो, हे हे डोक्यातनं काढून टाकलं पाहिजे असं मी एवढ्या स्पष्टपणे विद्यार्थ्यांना सांगणार आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे मुलाखतीचे पैलू हे स्वतःच्या आयुष्यामध्ये कसे आणता येतील यासाठी जर प्रयत्न केला तर मुलाखत चांगली होऊ शकेल असं मला स्वतःला वाटतंय.
सरांनी विस्तृत असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि तुम्हाला काही जर सरांबद् सरांबद्दल किंवा मुलाखतीबद्दल जी काही माहिती अस पाहिजे असेल तर सरांचं हे मुलाखतीचे पैलू हे पुस्तक आपण घ्यावं आणि सुंदरपैकी याचं वाचन करावं, तर तुम्हाला सर समजतील सरांनी काय सांगितलंय ते. तर सरांनी समृद्ध व्यापारला मुलाखत दिली त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार. सर धन्यवाद.
धन्यवाद.